आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री alka kubal यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या आजही चांगलीच लक्षात आहे. मात्र माहेरची साडी या सिनेमामुळे अलका या घराघरात पोहोचल्या. या सिनेमातील त्यांच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. मात्र तुम्हाला माहितीये का, या सिनेमाला alka kubal यांनी नकार दिला होता. याबद्दलचा खुलासा स्वतः अलका यांनी लोकशाही मराठीला दिलेल्या मुलाखतीत केलाय. विजय कोंडकेचं बजेट एवढं कमी होतं की मी नाही म्हणून निघाले खरं, म्हणजे त्या सिनेमाला नाही सांगून मी बाहेर पडले. मला एवढ्या म्हणजेच 1/4 पैशांमध्ये का काम करायचं असं झालं आणि मला पितांबर काळेंनी बाहेर थांबवलं. मला म्हणाले, नाही अलका, तू हा सिनेमा कर, माझ्यासाठी कर, तू हा विचार करू नकोस इथे किती पैसे मिळतात, पण मी हे सांगतो की या सिनेमाने तुझं आयुष्य नक्की बदलेल, हा टर्निंग पॉइंट ठरेल. तर या माणसाचा तो आत्मविश्वास, अक्षरशः मी त्याचं ऐकलं. 15-20 मिनिटं आमची हुज्जत चालली होती आणि मी आत आले. तो सिनेमा साईन केला. मला खरंच अनुभवायला मिळालं की हा माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट आहे. म्हणजे हा सिनेमा जवळजवळ 1991 की 90ला रिलीज झाला, पण त्यानंतरही अजूनही त्या सिनेमाची पॉप्युलॅरिटी आहे. मी 300 फिल्म्स केल्या, पण माहेरची साडी सिनेमाची ओळख काही पुसली गेली नाही, असं alka kubal यांनी यावेळी सांगितलंय. alka kubal यांचा माहेरची साडी हा सिनेमा तुम्हाला आवडतो का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.